नारळापासून सुरुवात घेतलेला आहे नारळ आणि इकडे पाटी आणि एक गाळणं कशासाठी तर आता तुम्हाला दाखवते. नारळ फोडतानाचा कचरा त्या पाण्यात जातो म्हणून हे गाळणं ठेवलं आणि नारळ फोडून घेतलेलं आहे मोदकसाठी. ही सुरुवात. आणि हा नारळ आता हे आहे ने खवून घेणार आहे. खवून म्हणजे सगळं त्याचं बारीक करून घ्यायचं आहे त्याला. हाय, नमस्कार. आणि आज आहे संकष्टी. संकष्टीसाठी तयार झालेली आहे मंदिरात जायला आणि मोदक बनवले मगाचपासून. मोदकचा कुकर ठेवून झाला आहे, म्हणजे उकडून झालेत मोदक. आणि आता म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊया आणि चालून पण होतं आहे. असे दोन्ही काम आता करायचे आहेत. तर चला माझ्याबरोबर. तर आम्ही आता आलो आहे मंदिराच्या इथे, म्हणजे मंदिरातनं इकडे चालत आलो आहे. आता चालणार आणि परत मग मंदिराकडे जाऊन गणपतीचं दर्शन घेणार. तर आज आहे संकष्टी. वहिनीनी साडी घातलेली नाही, त्यांना गरम होते. <laughs> मी साडी घातली आहे आणि चालतोय. तर इथे दिसले आम्हाला भाताची शेती, मग म्हटलं चला शूटिंग घेऊया. तर घेतले आता असं. आणि आता इथे बघा आमच्या बाजूला मस्त असा परिसर आहे, खूप छान वाटतं इकडे आणि शांत आहे. एका दुसरीच गाडी येत असते, मेन गाड्या येत नाहीत त्यामुळे त्रास वाटत नाही. म्हणजे कसं बाजूला व्हासारखं असं नसतंय, हॉर्न आवाज येत नाही. आणि मागे किती छान अशी शेती आहे, त्यामुळे चांगलं वाटतंय. तर चला आता जाऊया आपण मंदिराकडे आणि तिथे आम्ही आता दर्शन घेणार गणपतीचं. आज संकष्टी, संकष्टीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. श्रावणातली संकष्टी आहे म्हणून मी हा उपवास केला आहे. मी नाही शक्यतो उपवास करत, पण श्रावणातली आहे म्हणून म्हटलं चला आता ही धरूया. तर चला आता. आणि ही लावलेली आहे नाचण्याची शेती, दिसते तुम्हाला ती. पाऊस आता बारीक बारीक चालू आहे आणि नाचण्याची शेती तिकडे केलेली आहे. आणि इथे बारीक बारीक काय उगवलं आहे ते काय कळत नाही, आता वरती आल्यावर कळेल काय लावलं आहे ते. आणि आम्ही आलो इकडे गणपती मंदिराकडे, चालायला पण झालं आणि आज आहे संकष्टी म्हणून म्हटलं चला आता इथंपर्यंत चाललो. आता जाऊन मग मंदिरात दर्शन घ्यायचं आणि नंतर घरी जायचं. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि बघा कसं मस्तपैकी डोंगर, आंब्याची झाडं, क्लिअर असं ढग आहेत थोडेसे, पाऊस पडून गेलाय आणि असं वातावरण आहे. इकडे माझ्याबरोबर आहेत वहिनी. आम्ही चाललो आता असं इथेपर्यंत येऊन थांबलोय आणि म्हटलं नाचण्याची शेती कशी असते ती तुम्हाला दाखवूया. आताशी लावलेले आहे ते, त्याला तुरे वगैरे आले की मग नंतर आणि कधीतरी येऊन आम्ही तुम्हाला दाखवूया नाचणी शेती.